नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचं तुमच्याच यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा. संतोष देशमुख यांच्या हत्येचे प्रकरण लावून धरत आमदार सुरेश धस यांनी धनंजय मुंडे यांना अडचणीत आणले. सुरेश धस 2009 ते 2014 या कार्यकाळात राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार होते. ते आता भाजपाचे आमदार आहेत. धस यांनी नुकत्याच दिलेल्या एका मुलाखतीमध्ये छगन भुजबळ यांच्यावर कायम राग राहिला असं वक्तव्य करताना त्यामागचे कारण देखील सांगितले. छगन भुजबळ माझ्याबद्दल बोलणारच, मीही त्यांचं नाव स्पष्ट घेतोय. मी त्यांना तुरुंगात मुद्दामहून भेटायला गेलो होतो. 2009 ते 2014 या काळात त्यांनी माझ्या मतदारसंघासाठी एक रुपयाही दिला नाही. 2014च्या निवडणुकीत माझ्या पराभवासाठी भुजबळ जबाबदार आहेत असा आरोपही धस यांनी केलाय. भुजबळ सार्वजनिक बांधकाम मंत्री होते. मी माझ्या मतदारसंघातील विकास कामासाठी निधीसाठी प्रयत्न करूनही त्यांच्याकडे त्यांनी दुर्लक्ष केलं. मी त्यांना निधी मागायला गेलो तर म्हणाले, सही मी सरळ साधा माणूस आहे. अजितदादांना उपमुख्यमंत्री करण्यासाठी सही करण्यात आली आहे. माझी सही पहिलीच होती. मी सही असतानाही छगन भुजबळांच्या मुलांनी, पुतण्यांनी पाहिलं असं देखील धसांनी सांगितलंय. भुजबळांनी मला निधी न दिल्याने 2014मध्ये माझा पराभव झाला. तेच माझ्या पराभवाला जबाबदार आहेत. त्यांनी माझं राजकीय नुकसान केलं म्हणून मी त्यांच्यावर नाराज आहे. त्यांना भेटायला जाणून मी मनातून खत काढून देखील त्यांना भेटायला गेलो असंही धस यांनी म्हटले. छगन भुजबळांना काय सांगतो ते फारसे खुन्नशी आहे. मी खुन्नस काढून देखील त्यांना भेटायला गेलो असं देखील धस म्हणाले. तर मित्रांनो, याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तूर्तास धन्यवाद. जय महाराष्ट्र.